जेव्हा थकतो त्याच्या पुढं दोन पावलं यश असते. म्हणे माझ्या या कृतीतून तुला मी एक महिना झाले हे शिकवत होतो, जेवढं मोठं यश असेल तेवढा जास्त त्याला वेळ लागतो. काय काका तुम्ही फक्त पाणी टाकत आहेत, आता इकडे काहीच नाही तर कशाला पाणी टाकता? रामू नावाचा एक मुलगा होता आणि एक माळी होता. माळी माहीत आहे?
हो.
माळी म्हणजे कोण?
देवकरी.
बरोबर, माळ माळवं विकणारा. अजून देवकरी.
देवकरी.
तुम्हाला अजून कोण माहिती आहे माळी म्हणजे? फुलं विकणारा, बरोबर आहे ना? सगळ्यात महत्त्वाचं झाडं वाढवणारा. तर आपल्या इथे अपेक्षित आहे झाडं वाढवणारा. म्हणजे एका बगीच्यामध्ये एक माळी असतो आणि रामू नावाचा एक मुलगा असतो. मग तो माळी काय करतो? माळी काय करतो, बी टाकतो, वेगवेगळ्या प्रकारचे एकत्रित करून ते बी असं पूर्ण टाकून देतो. आणि टाकून दिल्याच्यानंतर त्याला काय करावं लागते मग? रोज पाणी घालावं लागते. मग माळी रोज यायचा, पाणी घालायचा, रोज यायचा, पाणी घालायचा. तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पाच दिवस गेले, काही त्यामधील धान्य त्यामधून कोंब यायला लागले. अनेक कोंब आले, परंतु एका कोपऱ्यामध्ये जे धान्य टाकलेले होते त्याला कोंबच येत नव्हते. त्याचं पाणी टाकणं मात्र सुरूच होतं. आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, इकडचे कोंब आलेले मस्त छान रोपटे झाले, छान वाढत आहेत. पंधरा दिवस झाले, तो पाणी टाकणं सुरूच त्याचं. तो एक मुलगा त्याला म्हणाला, काय काका तुम्ही फक्त पाणी टाकत आहेत, आता इकडे काहीच नाही तर कशाला पाणी टाकता? जे उगवलं त्याला तुम्ही पाणी टाका. ते काका शांतच होते. त्याने म्हटलं, बाळा थांब थोडा, असंच रोज माझ्यासोबत तू बागेत येत जा. त्या माळ्याचं पाणी टाकणं रोज सुरूच होतं. वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले, तरीसुद्धा काही येत नव्हतं, दिसत नव्हतं. अर्धा बाग मात्र, अर्ध्या जे बिया होत्या त्या चांगल्या फुलल्या, मोठे मोठे रोप झाले त्याचे, आणि त्याचं मात्र पाणी टाकणं सुरूच होतं. आता मुलगा थकला होता रोज त्याच्यासोबत येऊन. मुलगा म्हणाला, काका आता बस झाला, हे काय लावलं तुम्ही, रोज पाणी टाकत आहेत, ठीक आहे, जे उगवले त्याला तुम्ही पाणी टाका, आता जे निघालंच नाही त्याच्यामधून काही, त्याला पाणी टाकता कशाला तुम्ही? आणि परतही तुम्ही आजही आलो मी जेव्हा पाहिलं तेव्हा तुम्ही त्याला पाणी टाकतच राहत, पाण्याची तुम्ही पाणी वाया घालत आहात. तो म्हणाला, अजून थांब काही दिवस. परत पाणी टाकणं सुरूच त्याचं.
मी माझा प्रयत्न करत आहे, शेवटी यश किंवा फळ देणं कोणाच्या हातात आहे? ईश्वराच्या हातात आहे आणि निसर्गाच्या हातात आहे. एक दिवस काय झालं, असं सकाळी सकाळीच ते दोघं जणंसुद्धा आले आणि आल्याबरोबर त्यांना काय दिसलं, तिथून एकदमच कोंब आलेले दिसले. किती दिवसाच्या नंतर? तीस दिवसाच्या नंतर. एक महिना लागला तब्बल ते उगवायसाठी. आणि ते कोंब मात्र पुढच्या दहा दिवसामध्ये या सगळ्या झाडापेक्षा वर गेले, उंच गेले. हे जे सगळे रोपटे चौथ्या, पाचव्या, सातव्या दिवशी जे उगवले होते त्यापेक्षा तीस दिवसाच्या नंतर उगवलेलं रोपटं पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये एकदम मोठे मोठे झाले. आणि तो रोपटं कशाचं होतं? बांबूचे. कशाचे? बांबूचे. बांबू हा जगातील सगळ्यात जास्त वेगाने वाढणारं रोपटं आहे, झाड आहे किंवा गवत आहे असं म्हणून त्याला. बांबू हा गवत प्रकारामध्ये येतो. मग त्यानंतर त्या माळ्याने त्या मुलाला विचारलं, तुला या कृतीतून एका महिन्याभराच्या काय कळलं? तो मुलगा म्हणला, काहीच नाही कळलं. मी तुम्हाला सांगत होतो पाणी टाकू नका, टाकू नका, तुम्ही टाकतच होते. बरं झालं म्हणे तुम्ही पाणी टाकलं. म्हणे माझ्या या कृतीतून तुला मी एक महिना झाले हे शिकवत होतो की आपलं काम सतत प्रयत्न करणं आहे. कसं? सतत प्रयत्न करणं आपलं काम असते. अनेकदा यश हे पहिल्या, दुसऱ्या, पाचव्या दिवशी येत नसते. हे यश येण्यासाठी, हे कोंब वर येण्यासाठी एक महिना लागला, परंतु परिश्रम असे आहेत किंवा मोठं यश, जेवढं मोठं यश असेल तेवढा जास्त त्याला वेळ लागतो. म्हणून आपल्याला जर यश मिळवायचं असेल तर एक, दोन, पाच दिवसाचं काम नसते. सतत कंटिन्यू प्रयत्न करत राहायचे. कुठपर्यंत? जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत. सातत्य प्रयत्नामधलं कमी व्हायला नको. जोपर्यंत आपल्या प्रयत्नाला फळ मिळत नाही तोपर्यंत आपण ते प्रयत्न करतच राहायला पाहिजे. मध्ये कधीही जर आपण प्रयत्न करता करता थांबलो तर काय होईल? आपले प्रयत्न आतापर्यंत केलेले वायाला जातील. थोडंसं अजून एक उदाहरण सांगतो या कथेला अनुसरूनच. बरेचदा आपल्याकडे बोर घेतात की नाही? बोर घेतात, बोर घेतात, दोनशे, तीनशे, चारशे फूट बोर घेतात. आणि नेमका घरधनी काय म्हणतो, त्या ज्याच्या शेतामध्ये किंवा घरामध्ये बोर घ्यायचा असेल, जाऊ दे आता, बंद करून टाक मशीन. तिथे दुसरा एखादा त्याचा मित्र वगैरे येते, जाऊ दे ना, एक दोन पाईप तर दहा दहा वीस फूट तर मारून बघ, आता एवढं मारलंच ना चारशे फूट, अजून एखादा दोन पाईप टाकून देऊ आपण की आश्चर्य एखाद्या वेळेस होते की एका पाईपामध्येच पाणी लागते, बरोबर? एका पाईपामध्ये पाणी लागते म्हणजे चारशे फूट खोदलेलं असते, परंतु जर एक दहा फुटाचा पुन्हा पाईप जर खाली टाकला नसता किंवा खाली खोद खाली खोल खोदलं नसतं तर काय झालं असतं? चारशे फुटाची सगळी मेहनत, सगळा पैसा वायाला गेला असता. म्हणून यशसुद्धा असंच असते, जेव्हा आपण प्रयत्न करून करून थकतो आणि जेव्हा थकतो त्याच्या पुढं दोन पावलं यश असते. त्याच्यामुळे प्रयत्न कधीपर्यंत करायचे असतात? जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत. ही होती गोष्ट प्रयत्नाची आणि सातत्याची. जोपर्यंत आपल्याला प्रयत्न म्हणजे जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपले प्रयत्न थांबायला नको. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जी ध्येय म्हणजे जी स्वप्न पाहिलेली आहेत ती स्वप्न पूर्ण करेपर्यंत थांबायचं नाही. अडथळे येवो, कठीणाई येवो, कितीही बिकट परिस्थिती येवो, परंतु यश हे हमखास मिळतच असते. त्याला काय करावं लागते? सतत प्रयत्न करावे लागतात. आवडली गोष्ट?